जय भीम मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांचे चार आर्य सत्य याविषयी जाणून घेणार आहोत. आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये अष्टांगिक मार्ग सोप्या भाषेत समजून घेण्याचा प्रयत्न केला. आज आपण चार आर्य सत्य म्हणजे काय ते अगदी सोप्या भाषेत समजून घेऊयात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बौद्ध धम्माची दीक्षा दिलेली आहे, परंतु आपले धर्म परिवर्तन जरी झाले असले तरी विचार परिवर्तन झाले नाही. तथागत भगवान गौतम बुद्धांची मूळ शिकवण, त्याची बेसिक नॉलेज जोपर्यंत आपल्याला येणार नाही तोपर्यंत आपण खऱ्या अर्थाने बौद्ध होऊ शकणार नाही. केवळ नावाचा बौद्ध व्हायचे नाही तर आचरणाने आपल्याला बौद्ध व्हायचे आहे आणि त्यासाठी बौद्ध धम्म आपण समजून घेतला पाहिजे. तरी हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून हा व्हिडिओ सर्वत्र पोहोचेल, व्हायरल होईल आणि प्रत्येकाला बौद्ध धम्माच्या इतिहासाची आणि त्यांच्या धम्माची जाणीव होईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. चार आर्य सत्य हा बौद्ध धम्माचा पाया होय. तथागत भगवान गौतम बुद्धांनी आपला पहिला धम्म संदेश आपल्या पाच शिष्यांना दिला. ते पाच शिष्य हे मूळतः नागवंशी होते. ते कोणत्या एका ठराविक जातीचे नव्हते. ह्योन सांग आणि अशा इतिहासकारांनी याबद्दल माहिती दिलेली आहे. तसेच धर्मानंद कोसंबी यांनी देखील आपल्या पुस्तकामध्ये ते मूल निवासी असल्याचे सांगितलेले आहे. चार आर्य सत्य म्हणजे काय? पहिले आर्य सत्य म्हणजे दुःख. दुःख तथा विफलता दैनंदिन जीवनातील प्रश्नाशी निगडीत आहे. जन्म, वृद्धत्व, आजार, मृत्यू, क्लेश आणि सर्व प्रकारचे वैफल्य म्हणजे दुःख. अनावश्यक वस्तूची प्राप्ती तथा आवश्यक वस्तूंची अप्राप्ती म्हणजे दुःख होय. दुसरे आर्य सत्य म्हणजे दुःखाचे मूळ. बुद्धांनी दुःखाच्या उगमस्थानाविषयी सांगितले आहे की प्रत्येक दुःखाच्या मुळाशी उत्कट इच्छा असते.
त्याचा परिणाम म्हणजे अज्ञान व भ्रांती होय. उत्कट इच्छा आनंद प्राप्तीकरिता, अस्तित्वाकरिता किंवा आत्मनाशाकरिता असू शकते. आपली तीव्र इच्छा म्हणजे तृष्णा, वासना, आवड, पसंती हीच दुःखाचे मूळ कारण होय. आपण एक उदाहरण घेऊन समजून या. एखाद्याला मोटरसायकल हवी आहे. तो त्यासाठी रात्रदिवस मेहनत करतो, पंधरा सोळा तास अविश्रांत काम करतो, पैसा मिळवतो. अतिरिक्त श्रम केल्याने तो आजारी पडतो, त्याला दुःख होते. यावरून तीव्र इच्छा ही मूळ दुःखाचे कारण आहे. सामान्य माणसाने जे आहे त्यातच आनंद मानून जीवन प्रवाह चालू ठेवावा. म्हणजेच गरीबच राहावे असे नाही, तर मध्यम मार्ग याचा अवलंब करून संयमाने आपल्या उन्नती व प्रगतीसाठी प्रयत्न करावे. थोडक्यात तथागत भगवान गौतम बुद्धांना म्हणायचे आहे की हार्ड वर्क नाही तर स्मार्ट वर्क करावे. तिसरे आर्य सत्य, दुःख निरोध. बौद्ध धम्माचा मूळ उद्देश आहे तो दुःख निरोध व दुःख निवारण. लोभ, द्वेष व भ्रम यांचा नाश करणे हा मूळ हेतू आहे. जेव्हा तृष्णा तथा उत्कट इच्छेची जागा निर्वाण घेईल त्यावेळी शाश्वत आनंद प्राप्त होतो. लोभ, द्वेष व भ्रम यांना क्षीण करण्यासाठी मनुष्याने धम्म जाणला पाहिजे व तो आचरणात आणला पाहिजे. अष्टांगिक मार्गाचा अवलंब केल्यास तृष्णा क्षीण होते व मनुष्यात दुःखापासून मुक्ती मिळते. चौथे आर्य सत्य, दुःख निरोधाचा मार्ग. बुद्ध धम्म जीवनाचा मार्ग दर्शवतो. धम्म म्हणजे नीती होय. नीतीचा विकास म्हणजे दुःख निरोध होय. नीती आचरणात आणल्यास मनुष्य निश्चितच उद्दिष्टापर्यंत पोहोचू शकतो. त्यालाच धम्म शिकवणुकीप्रमाणे अष्टांगिक मार्ग म्हणतात. अष्टांगिक मार्ग म्हणजे आठ घटकांचा मार्ग आहे. यास मध्यम मार्ग सुद्धा म्हणतात. तो पुढील प्रमाणे आहे: सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाणी, सम्यक कर्म, सम्यक उपजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती व सम्यक समाधी. बौद्ध धम्म असे सांगतो की कोणत्याही प्रश्नाची उकल शिलाचे पालन आवश्यक आहे. आत्मसंयम म्हणजे नीती, समाधी म्हणजे मनसंयम व प्रज्ञा म्हणजे ज्ञानवंत आवश्यक आहेत. म्हणून प्रज्ञा, शील, समाधी या तीन बाबींना धम्मात महत्त्वाचे स्थान आहे. या तीन बाबींवर अष्टांगिक मार्ग आधारित आहे. कामतृष्णा, भवतृष्णा, विभवतृष्णा या दुःखाच्या मुळाशी असतात. याविषयी जाणीव ठेवून तृष्णेवर प्रभुत्व मिळवणे म्हणजे जीवनाचा सर्वात मोठा विजय आहे.
तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांचे चार आर्य सत्य याविषयी थोडक्यात माहिती मिळवली. आपल्याला जोपर्यंत तथागत भगवान गौतम बुद्धांचा मूळ धम्म समजणार नाही तोपर्यंत आपण खऱ्या अर्थाने प्रामाणिक बौद्ध होऊ शकणार नाही. आणि यासाठी बुद्धांची शिकवण, बुद्धांचा धम्म आपण समजून घेतला पाहिजे. आपण पुढील व्हिडिओमध्ये प्रतित्यसमुत्पाद आणि तथागत भगवान गौतम बुद्धांचा विज्ञानवाद याविषयी आपण जाणून घेऊ. तर आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून तथागत Buddha, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सम्राट अशोक, बौद्ध धम्म यांच्या खऱ्या इतिहासाचा प्रसार प्रचार करण्याचे काम करतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे बेल आयकन आहे, घंटीचं बटन आहे ते दाबा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय भीम, जय भीम, जय भीम.